नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल, पतीसह चौघांना अटक. पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी येथील प्राध्यापिका प्रियांका रणजित पाटील, वय वर्ष एकतीस, हिचा शुगर फॅक्टरी खरेदी करण्यासाठी माहेरहून पाच लाख रुपये आणण्यासाठी शारीरिक व मानसिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल पती रणजित सुभाष पाटील, सासू शोभा सुभाष पाटील, दीर विशाल सुभाष पाटील, जाऊ प्रज्ञा विशाल पाटील या चौघांना कोडोली पोलिसांनी अटक केली आहे. सासरे सुभाष इंद्राव पाटील व ननंद शीतल चव्हाण, राहणार कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा या दोघांना अद्याप अटक झालेली नाही. प्रियांका पाटील हिचा सात वर्षापूर्वी बहिरेवाडी येथील रणजित सुभाष पाटील यांच्याशी विवाह झाला होता. शुगर फॅक्टरी खरेदी करण्यासाठी प्रियांका हिने आपल्या माहेरकडील लोकांकडून पाच लाख रुपये आणावे म्हणून तिला शिवीगाळ, मारहाण, मानसिक व शारीरिक छळ सासरचे लोक करू लागल्याने प्रियांका हिचे वडील सुनील पवार यांनी सासरच्या लोकांना ऑनलाईन पाच लाख रुपये दिले. प्रियांका हिने आणखी माहेरून पाच लाख रुपये आणावेत यासाठी किरकोळ कारणावरून तिचा अधिकच छळ करू लागले. अखेर या छळास कंटाळून प्रियांका हिने मंगळवार दिनांक दहा रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान आपल्या राहत्या घरातील खोलीमधील फॅनला साडीने गळफास घेऊन आत्महत्या केली. या आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पती, सासू, दीर, जाऊ या चौघांना कोडोली पोलिसांनी अटक केली असून सासरे सुभाष पाटील यांची प्रकृती बिघडल्याने त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ननंद शीतल चव्हाण हिला अद्याप अटक झालेली नाही. पुढील तपास कोडोली पोलीस ठाणे करत आहे. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.